अंकुशले काऊन नाही आणलं लाला भाऊ? त्याले घेऊन येते ना तर चांगलं राहिलं असतं. काऊन नाही घेऊन आले त्याले?
कसं काय होईन शांताबाई, आता तिकडे बी कोणी ना कोणी पाहिजे, दुकानं बी सुरू आहे. तर फटाक्याचं दुकान लावलं होतं, तर आता काय, आता आपली देवदिवाळी येईन ना आता, तर देवदिवाळीपर्यंत ते फटाक्याचे दुकान ठेवायला लागतं. देवदिवाळीला अजून काही थोडं थोडेसे दोन तीन ग्राहक येतात, तर तो आपले दुकान पाहिजे, तो घरी पाहिजे, घरी आहे तो, दुकानावर आहे तो. त्याच्यानं मग अंकुशले आम्ही नाही आलो, आम्ही एक रातीसाठी उभ्या उभ्या दोघं जण येऊन गेलो.
घरी एक जण पाहिजे ना शांताबाई. आपलं का नोकरीवाला हो का आपण, सरकारी नोकरीवालो का? दिवाळीच्या सुट्ट्या भेटते, रविवारची सुट्टी भेटते, घराला ताला मारा सगळेच घरचे ताला. असं नाही आहे ना शांताबाई आपलं, आपण धंदेवाईक, एक जण घरी पाहिजे, सगळे कुठं जाता येत नाही. आमचंही तसंच आहे वहिनी, तुमचं काय ना आमचं काय, गोष्ट एकच आहे. धंदेवाईक आणि हे शेतकरी कुठं जाताच येत नाही, सगळेच घरचे सगळे जण कुठं जाताच येत नाही. आमचंही तसंच आहे, एक जण घरी पाहिजेच. आम्हा लाला भाऊ आले का? काही आले लाला भाऊ?
अरे कांताबाई, झाला बाई एक घंटा आलो तर. तू कशी काय आहे, तब्येत पाणी कसं काय आहे, आणि आपला श्रावण श्रावण कसं काय आहे, याचे बाबा काय म्हणते, काम धंदा पाणी काय म्हणते याच्या बाबाचा, कशी झाली दिवाळी?
सगळं ठीक आहे लाला भाऊ, सगळ्याच्या तब्येत ठीक आहे, याच्या बाबाचं काम धंदा सगळं एकदम सुरळीत सुरू आहे. आता आले तर मला माहित बी नाही, मी येऊन पाहिजे तर आता दिसले तुम्ही. चला ना मग घरी चला, मी चहा पाणी करतो, फराळ करतो, चला. झालं ना कांताबाई फराळ चहा पाणी सरस आलं, आता पोटात जागाच नाही, काय खावा. थोडं थोडं वहिनी, थोडं थोडं मानाचं, नाही तर एक गिलास पाणीच पेजा. लाला भाऊ चला ना, मा घरी कोणीच येत नाही बा लाला भाऊ, कोणी येते ना तर शांताबाईच्याच घरी येते, आणि मला माहित नाही झालं ना तर इथूनच चालले बी जाते. मा घरी कोणीच नाही येत बा लाला भाऊ. काऊन काऊन वहिनी, मा घरी कोणी काऊन नाही येत? आता सगळे पाहुणे आले, मा सख्खा भाऊ बी आला ना, शांताबाईच्याच घरी आला, आणि मग मा घरी आला. मा घरी मी म्हणले पाहुणचार करतो तर नाही म्हणे, शांताबाई करते म्हणे पाहुणचार. सगळे मान आमची मावस बहीण बी आली तर शांताबाईच्याच घरी आली पहिले, मग मा घरी आले आणि शांताबाईच्या घरी पाहुणचार झाला. असंच होते बा, मा घरी कोणीच नाही येत बा. हेवा हिरस नको करा कांताबाई, हेवा हिरस नको करा, तुमची बहीण मोठी आहे, शांताबाई मोठी आहे, जो मोठा राहते त्याच्याच घरी सगळे जाते. काय मोठी बी आहे आणि तुमच्या पै तुमच्या पहिले तिचं गाव आहे, आता मोठीच्याच घरी जाईल ना कोणी बी पहिले, तुमच्या घरी तर येते ना बाद मध्ये, आम्ही बी येणारच होतो. आता इथून फराळ गिराड झाला म्हणा थोडस बसलो का, आम्ही येणारच होतो तुमच्या घरी. शांताबाई असा हेवा हिरस नाही करायचा. नाही नाही वहिनी, हेवा हिरस नाही करत मी, मी अशी सांगून राहिली मा मनातली गोष्ट बा, का शांताबाईच्याच घरी येते सगळे, मा घरी कोणी मा आई बाबा बी येतात ना तर शांताबाईच्याच घरी येते, मा घरी येतच नाही. मग मा घरी उभ्या उभ्या बसायला उठायला येते.
काही हरकत नाही कांताबाई, आपली मोठी बहीण होय, आपण बी मोठ्या बहिणीच्या घरी येवाव जावाव, उठाव बसाव, हम्म जेवाव.
येतो ना लाला भाऊ मी, मला आठवण आली का येतो मी बाईच्या घरी, मीच येतो. ते नाही येत असली तरी मीच येतो.
हो एका गावात आहे तर चांगले राहा दोघे जणी, दोन्ही परिवार मिसळून राहा तर कोणी तुमच्यावर नजर नाही टाकणार. एक राहा तर कोणी काही करत नाही, अलग अलग वाहन तर सगळे तुमच्यावर धावून.
हो लाला भाऊ, आम्ही दोघे बहिणी एकच आहे. चला ना चहा पाणी करतो मी, चला ना वहिनी. लाला भाऊ चला ना.
हो हो चला, चालतो नाही तर काय तर चला. येतो बाई मग शांताबाई, येतो कांताबाईच्या घरून चहा पाणी फराळ करून थोडं थोडं.
हो लाला भाऊ ठीक आहे, जा तुम्ही तिच्या कांताच्या घरी, तोपर्यंत मी स्वयंपाक मान मांडतो पटपट. राहू दे ना हो बाई राधा, राहू दे मा, मी ठेवतो नेऊन. ठेवलं आत्या, मी सगळं नेऊन ठेवलं.
शांते दे बरं, दे बरं, कुठं तयार करून ठेवली का थैली? आण दे पटकन, दे बरं पटकन जातो.
बापा बापा बापा, काऊन कुत्रा लागलं का तुमच्या मांग, का गध लागलं तुमच्या मांग?
काही नाही, जास्त नको बोलू बा, दे पटकन. त्या भाऊ कुठं गेला? लाला भाऊ आला म्हणत होती ना, कुठं आहे मग? का खोटे बोलली माझ्या संग मी घरी लवकर आला पाहिजे म्हणून?
खोटी कायले बोलू मी, आले ना दोघेही आले, कांताच्या घरी गेले चहा फराळ, चहा पाणी फराळ करायला.
राहतो म्हणते का आज मग पाहुणचार बी करतो काय?
हो ना हो, काय विचारता कसे तुम्ही, राहाच्या बेतान आले ना तर पाहुणचार तर करत लागा, पाहुणचार करतो ना मी. आणि तुमचं काय आहे, तुम्ही आता तिकडे तल्ली होऊन राहान काय, घरी यान चांगले बोलान मा भावासंग का नाही? हम्म आणि शांतनू कुठे, शांतल्या शांतुल्या कुठे?
कर ना तू पाहुणचार कर ना तू, आम्ही येतो फ्रेश होऊन येतो आम्ही बरोबर. आणि शांतुल्या तू या शांतुल्या हाय बरोबर, त्याला आम्ही काही नाही करत, त्याला कामही नाही सांगत, त्याला अद्दरच ठेवतो. तू त्याची काळजीच नको करू, तू तू ह्या भावाले पाय फक्त, तू त्या भावाले मी पाहतो.
तल्ली होऊन नको ये जा, यान तर चांगले ये जा सुधीर. हम्म नाही तर बस बोलायला जाण मा भावासंग, मा भावाले चालत नाहीये सगळं. हम्म पंडिताच्या खानदानचे वय मा भाऊ, तो असं त्याला वास नाही आला पाहिजे तुमचा का काही नाही. मी सांगून देईन बरोबर का ते वावरात गेले उशीर लागन येवाले म्हणून दहा वाजता ये जा तुम्ही, मी तोपर्यंत त्याचा पाहुणचार स्वयंपाक जेवण की पुरं करतो, मग तुम्ही ये जा, बोल जा थोडेसे चांगले आणि बस मग आपले झोपून जा जा.
ठीक आहे ना, तू म्हणशील तसं. मग आता बोलू नाही का त्याच्या संग? मी म्हणतो का आता बोलून येऊन जातो, त्याला म्हणतो जरासा चाल म्हणून.
नाही राहू द्या ना आता, तुम्ही बोलूच नका त्याच्या संग, चाल म्हणूच नका.
मग आता घरी येईन, रात होईन सात आठ वाजन, तर मग अजून विचारत नाही का तो भाऊ का रामदास भाऊ कुठे आहे म्हणून? मग काय सांगशील, एवढ्याला रातपर्यंत राहते का म्हणून वावरातच म्हणून, असं नाही म्हणून का तो?
मी मी बरोबर सांगतो, मी ते बरोबर गोले फेकतो, तुम्ही टेन्शन नको घ्या, मी बरोबर सांगतो. आणि तुम्ही ते तुमचं घेऊन जा पटकन आणि तिकडून चांगलं फ्रेश घेऊन एकदम मस्त या मग, का वावरातून काम करून आले बा असं. हं?
ठीक आहे, आणते थैली मग पटकन भरून ठेवली का नाही?
ठेवली ठेवली मी भरूनच ठेवली, आणतो. आता आता मी आणतो. नाही राहू दे राधा, तू नको आणू, सांडोशीन भारी आहे, मी सांगतो. आण मग तू आण आता.
घर म्हणतो कांताबाई, भाड्याचं होय काय का स्वतःच होय?
स्वतःच होय भाऊ, स्वतःच होय घर मा. पहिले आली तेव्हा शांताबाईच्या घरी राहिली आठ दिवस, आणि मग शांताबाईनं हे घर पाहून दिलं. गावठाण्याची जागा होई, खाली होतं, कोणी आले असन राहत असन तर घर मग गाव सोडून चालले गेले, तर घर हे होतं जरासं चांगलंच होतं. मग मी दोन वर्ष राहिली मी तर ह्याच घरात. मग मी अशी नव केली मग घराला ह्यावाल्या पैसे दिले असन ना मग कोणाले, ते ज्याचा मालिक आहे घरचा मालिक त्याला दिले असन पैसे थोडे बहुत, इकतच घेतलं असन. नावी केलं काय मग का तसंच आहे बापा? नाही नाही वहिनी, कायले पैसे द्यावा लागते, गावठाण्याची जागा होती ना हे, आणि खेड्यापाड्यात थोडी पैसे एवढी किंमत आहे या जागेले, किंमत आहे शहरामध्ये, जागेची व्हॅल्यू घराची व्हॅल्यू शहरामध्ये. खेड्यापाड्यात गावठाण्यामध्ये घर बांधून घेते झोपडे झापडे, तसंच हे तसंच होतं, गावठाण्याच्या जागेत कोणी बांधलं असन तर मग कायले कोणाला पैसे द्यावा लागते, काही पैसे गिसे नाही द्यावा लागले, आम्ही तसंच राहून राहिलो आम्ही.
आणि जर ज्याचं होय घर पहिले तो राहत होता आणि तो आला तर मग मग काय करान शांताबाई कांताबाई?
मग काय लाला भाऊ, मग झगडं भांडणं थोडी करायचं, घे बापा राहतो घरामध्ये, आम्हाला आमचं जेवढं लागलं, आम्ही जे नवं केलं ते लागलं ते पैसा देऊन दे, झालं. आम्ही मग दुसऱ्या इकडे झोपडं बांधून राहू, काय आला तर येत तर नाही म्हणत असे, लय वर्षापासून केले म्हणते ते. नाही बाई कांताबाई, तरी नावी करून घे जा बापा. हा मग कोणी आपल्याला आपल्या घरातून काढू नाही शकत. जर तुम्हाला हे घर घर जर शुभ असन लाभलं असन तर तुम्ही नावी करून घे जा घर. हा कोणी कोणी घर बी आपल्याला लाभीत राहते बाई कांताबाई, आपल्या आपण त्या घरात राहू तर तरक्की होते. तर तुम्हाला तसं काही जाणवत असन, काही अनुभव आले असन तर तुम्ही नावी करून घ्या. मग कोणी आलंय तर कोणाच्या मायकाला पण तुम्हाला कोणा मायकाला तुम्हाला घराच्या बाहेर नाही करू शकत. कांताबाई मग ऐका असं आहे. आता जाग्याची व्हॅल्यू घराची व्हॅल्यू सगळे इकडे सारखीच आहे, खेडा म्हणा का गाव म्हणा, सारं एकच झालं आता, आता काही वेगळं नाही राहिलं. आता लाभीत आहे नाही आहे एवढा अनुभव तर नाही आला वहिनी मले, पण तरी आम्ही ह्या घरी आलो तेव्हापासून, ह्या गावात आलो तेव्हापासून खाऊन पिऊन सुखी हवा, आनंदी हवा. नाही पहिले तिकडे आमच्या गावी होतं ना आम्ही संसारच्या इकडे, तिकडे तर बिलकुल आम्ही सुख म्हणून होतच नाही, हळहळ जिंदगी होती, हळहळ जीवन होतं आमचं. किती कमावा किती वावरातून येईन तरी असं हळहळ लागे, सुखीच नव्हतं. इथं उलीचं कमावतो पण खातो, सुखी हाव, खाऊन पिऊन सुखी हाव, मजेत हाव.
मग तुम्ही कांताबाई असं आहे, हे गाव हे घर तुम्हाला लाभीत आहे, तुम्ही मेहनत करा, तुम्ही चांगली मेहनत करा. बुवाले सांगतो कांताबाई, चांगली मेहनत करा, चांगला पैसा कमावा, एक टाइम नाही दोन टाइम तुम्ही दोन शिफ्ट करा, चांगला कमावा, मेहनत करा, तेव्हाच आपल्याला लाभ भेटन. बाकी सगळे वास्तुशास्त्र तर येतेच आपल्या मागं, पण मेहनत मोठी, मेहनत करा फक्त तुम्ही, बस, बाकी काही नाही.
मेहनत तर करूनच राहिलो दादा, मेहनत तर आहेच, मेहनत शिवाय तर काहीच नाही. एक दिवस घरी नाही राहत याचे बाबा, रोज कामाला जाते. आणि मी बी आता शाळेतल्याच गावामध्ये खिचडी शिजवायला लागली, ते मी करतो.
हो तसंच म्हणतो आम्ही, करा करान तर खान, करान तर खान, नाही तर कोणी येत नाही खाऊ घालाले. हो असं असते बाई कांताबाई.
हो ना लाला भाऊ, तरी आमच्या गरीब परिस्थितीमध्ये शांताबाईनं दिला बसात, आताही देते ते कधी पती.
आपलेच होते, आपले आपलेच होते, कोणी दुसरं नाही होत.
हो ना लाला भाऊ. आई तू ह्या विषयावर बोलूच नको, तू ह्या विषय तू आता इथंच थांबव, ह्या विषय थांबव इथंच. काय गौरी तू बी तुझ्या सासू संगत होतो हं? तुझ्या सासून जर असं म्हटलं मी पाहिन तर तू मानून गेली. हम्म, ठीक आहे पाहिन म्हणते तुझी सासू, पण कनी खेलन ना लेकरू तेव्हा तुझी सासू पाहिन आणि लढलं का तुझ्याच पाशी आणून देईन. आई तू म्हणत पण ते दवाई बी तसेच म्हणे, ते दवाई बी मी सांगितलं होतं ना तर असं असं आहे म्हणून दवाखान्यात चला, तर ते आराध्याचे बाबा बी भडकले होते ना मावर, कायले म्हणे असं करतो तसं करतो. आ मा सासूले आईला सांगितलं होतं त्यानं अशी अशी म्हणते म्हणून, मग तेव्हा तर मग आईनं तुला फोन केला तर तुले बोलली का मग माई सासू जास्त नाही बोलली का म्हणे, मी बोलत नाही म्हणे गौरी जास्त समजावतो म्हणे अशी म्हणे बा, तर मा देखत नाही केला फोन तुले. मग आता काय म्हणून तुले उभाट नाही बोलल्या, पण जोर जोरानं बोलल्या बा, काताव काताव बोलल्या मावर. म्हणलं ठीक आहे बापा ठीक आहे असं म्हणून मी आम्ही पाहतो म्हणे तुमचं काय म्हणे असं तशा म्हणे बापा. म्हणलं, पहा हो ना पाहते ना आई, पाहते ना माय सासू, इले आराध्या तर त्याच्याच अंगावरची आहे, पाहते माय सासू, तसं काही टेन्शन नाही तर मले. आणि कामाधामाचं तर टेन्शन नाही, माझ सासू करू लागते कामधाम, आणि कपडे धुवायची तर मशीनच आहे माझ्या घरी आता. तरी गौरी तुला समजलं नाही का हो? हा जरासं सावध राहा लागते, ते नाही समजत का तुले? हम्म चार पाच वर्ष चार वर्षाची हो देते तिले समजदार जराशी. आता काय आई तू बी कशी सम- सावध राहीन मी, तू बी कधीच बोलतो, राहू दे ना आता, लहानात लहान मोठे होऊन जाईन, हे बी मोठी होईन तो बी मोठा होऊनच जाईन, एक वेळचे दोघंही मोठे झाले का मग टेन्शन फ्री, जाऊ दे तिकडे. बरं बापा ठीक आहे, आता पाय मग आता काळजी घेजो बापा साजरी. हम्म काळजी घेजो, खावा पिवाची कामं कमी पण खाणं पिणं चांगलं ठेवायचं वेळेवर. एक काम उशिरा झालं तर चालते पण का नाही खाणं पिणं वेळेवर, झोपाचं चांगलं झोप, भरपूर झोप आणि भरपूर जेवण, एकदम भरपूर नाही दोन दोन घंट्यानं थोडं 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 खात जाय, चांगली जाडी जुडी होय नऊ महिन्यापर्यंत. हा चांगला खून वाढला पाहिजे शरीरात. हम्म तेवढी चिंता तू नको करू आई, माझी सासू आहे ना सगळं सांभाळते, आणि हिचे बाबा बी काही खावा पिवायला कमी करत नाही मला. आराध्या कुठं आले बाई रामू काका? रामू काका आईचे पण रामू काका आले ना, मी जातो. हा पाहिजो पाहिजो बाबा, पडशील किती धावते बाबा, आरामाने आरामाने जाय ना. रामू काका. आराध्या आरामशीर बेटू, आरामशीर. घ्या ना शांताबाई, तुम्ही बी जेवा ना, तुम्ही कोण बसता, तुम्हाला भूक नाही लागली का? किती करून राहिले बाबा, आम्ही आलो तेव्हापासून पाहूनच राहिलो पाहूनच राहिलो, कामा कामातच आहे तुम्ही, कामा कामातच आहे तुम्ही, काही खाल्ल्या का नाही खाल्ल्या बाबा? हा भूक नाही लागली का तुम्हाला? घ्या ना तुम्ही बी ताट वाढून, तुम्ही बी जेवा ना आमच्या सोबत.
अं, नाही तुम्ही जेवा ना, जेवा तुम्ही. आहे ना माई पोरगी आहे ना, तिच्या संग जेवण मी ते ना मी आम्ही दोघ्या जणी जेवून घेऊ. जेवा ना तुम्ही जेवा, मी वाढन कोण मग, मी जेवायला बसन ना वाढन कोण मग वहिनी, म्हणून अं, मी नाही घेतली वाढून. तुमचं उरकलं का मग मी घेतो.
हा ना बाई, आपले जवई जवई वावरातून नाही आले अजून. आम्ही आलो तेव्हापासून वावरातच गेले वावरातच गेले म्हणत होती बाई, अजून नाही आले घरी. काही येते रातभर वावरातच राहतेत काय?
हो लाला भाऊ, ते आज ओलीत ओलीत सुरू केलं ते ना, ते आता कठाण गहू गहू पेरा लागन ना, गहू हरभरा पेरा लागन, तर त्याले ओलून घेतो म्हणे. तर त्याच्या यानं ते दहा वाजेतवरी बोलतीन, ते दहा वाजेतवरी मग येतीन घरी.
आई केलं का कटान? कधी केलं?
आ, ते हो केलं केलं कठाण केलं. तू सासरवाडीले होता तू आता घे जेव जेव जेव, तू बी जेव, तुला भूक लागली असेल ना, जेव गोल्या जेव जेव जेवा वहिनी जेवा जेवा लाला भाऊ जेवा. ते येतीन, ते दहा वाजता येतीन आणि मग जेवतीन. ओलीत झालं म्हणजे आता एकखट्टे पुरच होऊ देतो म्हणे.
मस्त आहे मस्त आहे शांताबाई, चांगली आहे जवई. ते कांताबाईच्या इकडली बी जवई चांगली आहे, तो इकडली बी जवई चांगली आहे, मेहनती आहे, करते, चांगलं आहे चांगलं आहे. अशीच मेहनत करा आणि मस्त खा सुखानं अं, चालू द्या.
हो ना लाला भाऊ करतेत ना, लय करतेत, काय पाहा लागते त्याच्या मेहनतीले लय करतेत. तू तरी जेव बाई, आम्ही तर गोष्टी हाकलतो, तू कोण थांबतो, जेव तू जेव. आज जेव ना हो राधा, जेव ना, तू बी पाहूनच राहिली का, गोष्टीच ऐकून राहिली का? घे ना जेव ना. हा जेवतो. घ्या मग वहिनी, लाला भाऊ घ्या जेवा, सांगा कसा बनला स्वयंपाक.
काय सांगा लागते बाई, तुझ्या हातात जादू आहे, एक नंबर स्वयंपाक बनवतो तू.